महिलांच्या सक्षमीकरणासाठी Marathon स्पर्धांचे व्हावे आयोजन. पुणे विमेन्स हाफ Marathon स्पर्धेमध्ये सुनेत्राताई पवार यांचे आवाहन. Marathon स्पर्धेला महिला व मुलींचा जोरदार प्रतिसाद. लहान लहान मुलींसह वयोवृद्ध महिलांपर्यंत सर्वांच्याच प्रचंड उत्साहामध्ये पुणे विमेन्स हाफ Marathon स्पर्धा रविवार दिनांक दहा मार्च रोजी मोठ्या उत्साहात पार पडली. भल्या पहाटेच पाषाण रोडवरील ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या मैदानावर सुमारे साडेतीन हजार महिला व मुली जमल्या आणि या ठिकाणावरून मॅरेथॉनला सुरुवात झाली. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पुण्यातील फ्री रनर्स चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने ही स्पर्धा घेण्यात आली. Marathon स्पर्धेमध्ये सहभागी मुली व महिलांनी भल्या सकाळी धमाकेदार संगीताच्या तालावर झुंबा नृत्य केले. त्यानंतर वेगवेगळ्या गटांमध्ये महिला व मुलींची ही Marathon स्पर्धा पार पडली. यावेळी लहान मुलींचा उत्साह अगदी पाहण्यासारखा होता. सेवानिवृत्त कमांडर जितेंद्र नायर व रेस डायरेक्टर फातिमा मोईज चक्कीवाला यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेला प्रमुख पाहुण्या म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्राताई पवार यांच्यासह कैलास गायकवाड, उदय वाळुंज, बाळासाहेब गायकवाड यांच्यासह स्पर्धेचे आयोजक सदस्य उपस्थित होते. यावेळी सुनेत्राताई यांच्या हस्ते स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक विजेत्यांना यावेळी पारितोषिके बहाल करण्यात आली. यावेळी सर्व उपस्थितांनी एकच जल्लोष केला होता. या प्रसंगी बोलताना सुनेत्राताई पवार यांनी सांगितले की, जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आयोजित या स्पर्धेला मिळालेला प्रतिसाद पाहून मी भारावून गेली आहे. महिला सक्षमीकरण करण्याच्या दृष्टीने अशा प्रकारचे उपक्रम सातत्याने आयोजित केले पाहिजेत. महिलांसोबत मुलींनाही सुरक्षित व प्रोत्साहन देणारे वातावरण आपण निर्माण केले पाहिजे. याप्रसंगी सुनेत्राताई यांनी या उपक्रमाच्या आयोजनाबद्दल फ्री रनर्स चॅरिटेबल ट्रस्टचे जितेंद्र नायर व फातिमा चक्कीवाला यांचे आभार व्यक्त केले. स्पर्धेत चेतन दत्ताजी गायकवाड विद्यालयाच्या चारशे, आयडियल इंग्लिश मराठी व उर्दू शाळेच्या चारशे तसेच महादजी शिंदे शाळेच्या दोनशे विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. अत्यंत जोरदार प्रतिसादामध्ये ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली.
काय सांगा?
अ, पुणे हाफ मॅरेथॉनच्या या स्पर्धेसाठी अ, मला इथे आज अ, मिस अ, फातिमाने बोलवले इकडे मला आणि अ, ही वुमन एम्पॉवरमेंटसाठी अ, स्पर्धा असल्यामुळे अ, मी आवर्जून इकडे आज अ, म्हणजे रात्री बारामतीवरून इथे आले आणि खास अ, आज अ, अ, सा- अ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची अ, पुण्यतिथी आहे आणि या दोन्हीचा संगम आहे, कारण वुमन आज ज्या आम्ही एवढ्या सगळ्या मोठ्या संख्येने अ, महिला बघतोय, आज आपण या न- किती वय आपलं? एकोणसत्तर वयाच्या माझ्या या अ, माता आहेत, त्या सुद्धा या स्पर्धेमध्ये धावलेल्या आहेत आणि वुमन एम्पॉवरमेंटसाठी एवढ्या सगळ्या आम्ही महिला एकत्र येतोय आणि मी पण इथं हजर झालं पाहिजे म्हणून मग मी इकडे आले आणि आम्ही सगळ्या सगळ्या सह- स- या सगळ्या सोहळ्यामध्ये मी सहभागी झालेली आहे. परवाच महिला दिन जा- जागतिक महिला दिन झा- साजरा झालेला आहे, आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. खरं तर प्रत्येक दिवसच आम्ही महिलांचा असला पाहिजे असं माझं मत आहे. अ, आपण अ, यावर्षीचं तर सगळी थीम आहे की महिला सक्षमीकरण. अ, महिला सक्षमीकरण आपण सगळं म्हणतो, पण अ, महिलांबरोबरच पुरुषांचं आणि अ, मुलांचं सुद्धा अ, सक्षमीकरण झालं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कारण अ, आपण जेव्हा म्हणतो की म- खांद्याला खांदा लावून आपण अ, म, सगळं आपण मार्गक्रमण करत असतो, तेव्हा अ, संसाराचा गाडा चालत असताना दोन्ही समांतर चाललं पाहिजे, दोन्ही चाकं चांगली चालली पाहिजे समांतर, तर दोघांचं अंडरस्टँडिंग तसं झालं पाहिजे. तेव्हा महिलांचं सक्षमीकरण करण्याबरोबरच पुरुषांचं आणि मुलांचं सुद्धा सक्षमीकरण म्हणजे ते अंडरस्टँडिंग राहिलं पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं. अं, म्हणून मला असं वाटतं की सगळ्या महिलांबरोबर सगळ्यांचं सक्षमीकरण झालं पाहिजे.
I am Fatima, the race director of Pune Women's Half Marathon. Today we have different categories of the run, that is twenty-one kilometers, ten kilometers, five kilometers and five kilometers and three kilometers charity bib. The uh, six, six, at six o'clock we had the flag off of twenty-one kilometers and fi-, uh, ten kilometers. At seven o'clock we have the flag off of five kilometers, and at seven thirty we have the flag off of, uh, five kilometer charity bibs and three kilometers charity bibs. The participants are three thousand five hundred and the chief guest, uh, uh, is, uh, Sunetra Pawar. She's coming all the way from Baramati, and Kailash Gaikwad, Home Minister from Bombay.
मी सुषुप्ती खानापुरे, मी वानवडी एरियामध्येच राहते आणि पी फ्री रनर्स चॅरिटेबल ट्रस्टमध्ये मा- मी गेली दोन वर्ष योगा आणि रनिंगच्या प्रशिक्षणासाठी जात असते. मी आता पाच किलोमीटरमध्ये सहभागी झालेली आहे आणि आता आज एकवीस किलोमीटरची जी अर्ध Marathon आहे ती सहा वाजता, तसंच दहा किलोमीटरही त्याच्यासोबतच त्यांचा फ्लॅग ऑफ झालेला आहे. पाच किलोमीटरचा आता सात वाजता होईल. फ्री रनर्स चॅरिटेबल ट्रस्टमध्ये आम्ही विविध सेवाभावी उपक्रम करत असतो, ज्यामध्ये महिला सक्षमीकरणावरती भर असतो. तर आमच्या संस्थेतर्फे अ, फातिमा मॅडम ज्या आज, अ, स- स्पर्धा संचालक आहेत, त्यांच्याच अ, प्रमुख मार्गदर्शनाखाली हे चॅरिटी ड्राईव्ह आम्ही करत असतो, सेवाभावी कामं. तर त्यात आम्ही अ, अंध मुलांना अ, योगा वर्ग, गरीब अ, घरातील किंवा दु- दुर्बल घटकातील ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी योग प्रशिक्षण, शारीरिक शिक्षणाचे वर्ग आयोजित केले जातात. तसंच महिला सक्षमीकरणासाठी केक बनवण्याचे प्रशिक्षण, ज्या जेणेकरून त्या स्वतःच्या पायावर उभे राहतील, कौशल्य प्रशिक्षण वर्ग आयोजित केले जातात. आणि PWHM चं हे जे आजचं नियोजन आहे त्यातही बहुसंख्येने महिला वर्गाचा पुढाकार आहे. त्यात इतर आमचे जे पुरुष सदस्य आहेत ते सुद्धा आम्हाला मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्य करत असतात. धन्यवाद.